नमस्कार, Swarnika's Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मक्याच्या चपात्या. मक्याच्या पिठापासून चपाती कशी बनवायची आज मी तुम्हाला हे सांगणार आहे. मक्याच्या पिठापासून चपाती खूपच सॉफ्ट आणि खूपच चविष्ट लागते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला मीठ नको असेल तर तुम्ही नका टाकू, काही मीठ टाक-, टाकत नाहीत, पण मी मीठ टाकूनच चपाती मळणार आहे. आणि तेल घालणार आहे. ह्याच्यात थोडंसं मी पाणी घालणार आहे. पाणी तुम्ही गरम ग-, घालू शकता, को-, गरम म्हणजे कोमट किंवा थंडही घालू शकता. दोन्ही पि-, पाण्यामध्ये आपण हे पीठ मळू शकतो. आणि याला असं मिक्स करून घेणार आहे. मी अर्धी चाळणी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही लग-, तुम्हाला लागेल तसं पीठ घ्या आणि रोजचं एक मोजमाप ठेवा की अर्धी चाळणीमध्ये किती चपाती होत आहेत. मी दुसरी चाळण घेतली आहे. फक्त चाळणीचं तुम्ही मेजरमेंट ठेवा की पूर्ण एक चाळणीमध्ये किती होतात, दोन चाळणीमध्ये किती होतात. आणि काय ना तुमचं जेवण जे आहे ना शिल्लक नाही राहणार. तुम-, तुमच्या चपात्या ज्या आहेत ना तुम्हाला हव्या तेवढ्याच बनतील. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. माझ्या चॅनलवरती मकाच्या पिठाच्या चपाती आणि भाकरी एकत्र कसं करता येईल याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही गॅलरीमध्ये जाऊन पाहू शकता की मकाच्या पिठापासून ज-, भाकरी आणि चपाती एकत्रच कसं बनवता येईल आपल्याला, एकसाथच एकाच तव्यावरती आणि एकाच पाटा पळपूट आणि पळपूटवरती कसं बनवता येईल याची रेसिपी अपलोड केलेली आहे. ती तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला ती सोपी जाईल. की एक, एक आपल्या घरामध्ये काय होतं ना, कोणी भाकरी खातं तर कोणी चपाती खातं, त्यावेळेस तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला उपयोगी येईल की एकसाथच तुम्ही चपाती आणि भाकरी बनवू शकाल. तर एक्स्ट्राचं पाणी घालून पुन्हा मळून घेणार आहोत. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला काही करायचं नाही. जसं आपण आपल्या चपातीसाठी पीठ मळतो गव्हाचं, गव्हापासून, गव्हाच्या पिठापासून सेम असंच पीठ मळायचं याच्यापासून. जसं पाणी लागेल तसं आपल्याला पाणी याच्यामध्ये घालत जायचं. आता ह्या स्टेजला आल्यानंतर काय करता, ह्याच्यामध्ये पुन्हा आहे ना अर्धी पळी तेल घालायचं आणि पुन्हा आपण त्याला मळून घेणार आहोत. हे पीठ थोडंसं जाडसर असतं कारण मक्याचं असल्यामुळे, पण ह्याच्या चपात्या फार चविष्ट लागतात आणि सॉफ्ट राहतात दिवसभर. आणि गव्हापेक्षा आहे ना ही पौष्टिक चपाती, उलट गव्हापेक्षा आहे ना मका पौष्टिक आहे. हे बघा, ह्याचं पीठ मळून झालेलं आहे आणि साईडला पण पीठ घेतलेले आहे आपण, आपल्याला लाटताना लागेल त्यासाठी. चला तर मग आपण चपाती लाटून घेऊयात. हे पाहू शकतो तुम्ही पिठाचा कलर कसा पिवळा आहे, कारण ते मक्याचं पीठ असल्यामुळे हळद नाही घातलेली आपण, पण तरी पण त्याला किती पिवळा कलर आहे. तरी मोबाईलच्या कॅमेऱ्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये, पण तुम्ही जेव्हा मळाल तेव्हा तुम्हाला माहिती पडेल पूर्ण येल्लो कलर आहे, हा पूर्ण डार्क पिवळा कलर आहे. तर आपण काय करतो, थोडासा गोळा घेणार आहोत आणि हा आपल्या पाळ ह्यातनं आपले जे पळपोट आहे ते क्लीन करून घेणार आहोत. ही सवय असू द्या. पीठ कसे मळायचे, झटपट पीठ कसे मळायचे, सॉफ्ट चपाती कशी बनवायची, या साऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही जाऊन पाहू शकता, त्या तुम्हाला अजून हेल्प करतील.
हे लाटणे आपल्याला त्याला पण क्लीन करून घ्यायचं. हे सगळं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं असतं, पण पिठाला स्वच्छ केलं ना की त्याच्यामध्ये काय अजून डस्ट जाऊन बसलेलं असेल ते सगळं निघून जातं. हुंडा घेणार आहोत आणि हे पीठ आहे ना मुरत नाही ठेवायचं, कारण हे पातळ होत चालतं. तुम्ही ह्याचं पीठ मळलं की लगेच चपाती लाटायला घ्यायची, नाहीतर मग हे पीठ आहे ना असं पातळ पातळ होत चालतं. आणि हे शक्यतो तुम्ही ना ग-, गरम पाण्यामध्ये मळा, म्हणजे कोमट पाणी जरासं गरम लागलं हाताला असं, त्याने मग पीठ चिकट होतं, नाहीतर हे पीठ आहे ना जरासं हे जाडसर राहतं. गरम पाण्यात मळल्याने जरासं कडक, हे बघा असे चिरा चिरा पडतायत ना, ते पडणार नाहीत जास्त गरम पाण्यामध्ये पीठ मळल्याने. अगदी जास्तही नाही पण थोडेसे गरम हाताला चटके लागले अशा. आणि जर भाकरी थापायची असतील तर, अ, थंड पाण्यामध्येच मळा, मग नाही लागत गरम पाण्याची गरज. ह्याला ना आपण असं प्रेस करून घेऊयात. हे बघा असं फुटतं ही साईडने. हुंडा तुम्हाला ग-, सॉरी तुम्हाला जसं हे करायचे ह्याचे हुंडा तसं करा, कारण हुंड्याचे प्रकार पण माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेले, त्याच्यातनं पण तुम्ही तुम्हाला ज्या टाईपमध्ये चपाती लाटायची त्यात तुम्ही करू शकता. असं प्रेस करायचं आणि असं वरतून पीठ घालायचं आणि पुन्हा हे असं करून घ्यायचं. हे ना चपाती असं तुमची तुटणारच, कारण ते पूर्ण ह्याचं पीठ आहे. हे पीठ जाडसर असतं खूप, त्याच्यामुळे असं फुटत राहतं ते साईडने. पीठ घालून आपण लाटून घेणार आहोत चपाती. तडे जाणार आहेत, त्याचं काय तुम्ही विशेष घेऊ नका, कारण ते पीठ जाडसर असतं. मग आपल्या गव्हाच्या पिठासारखं ज्वारी पिठासारखं बारीक नाही होत. हे बघा आपली चपाती लाटून झाली. तुम्ही पाहू शकता याचे क-, चिरा खरी कडा ज्या आहे ह्यांना तडे गेले, चिरा गेलेले आहेत. तर तुम्ही असं पण टाकू शकता, असं काय नाही. पण तुम्हाला जर वाटत असेल त्याला शेप हवा आहे तर एखाद्या झाकणाच्या सहाय्याने त्याला काही ताटाच्या सहाय्याने असं त्याला गोल करून घ्यायचा. हे बघा आता मी ह्या ताटाच्या सहाय्याने असं गोल केलेलं आहे. आणि तुम्हाला नको असल्यास काही हरकत नाही, तुम्ही असंही शेकू शकता किंवा अदरवाईज ह्याला अजून असं त्रिकोणी असे तुम्ही शेप देऊ शकता. तवा गरम करायला ठेवलेला आहे, याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत आणि हे टाकून देणार आहोत तव्यावर आपल्या. आपण ज्याप्रमाणे आपली चपाती शेकतो त्याच प्र-, प्रमाणे हिला शेकायचं आहे, वेगळं काही नाही. पण ही चवीला फार छान लागते, सुंदरच लागते आणि चपात्या ह्याच्या खूप सॉफ्ट बनतात. त्याची एक साईड शेकून झालेली आहे, आपण लगेच तिला पलटी करून टाकणार आहोत. हे बघा किती पिवळा कलर दिसतोय, किती छान दिसते आणि चवीला पण छान लागते. याची भाकरी पण बनते आणि भाकरी पण तुम्ही बनवा. माझ्या चॅनलवर रेसिपी आहे भाकरी बनवायची पण, चपाती आणि भाकरी एकत्र कशी बनावी या नावाने. एक साईड झालेली आहे, आपण तिला असं पलटी करून घेऊयात. हे बघा ते शेकेपर्यंत मी इकडे एक लाटून पण घेतलेली आहे. आता हिला आपण पलटी करूयात.
आपल्या चपाती वाणीच त्याला तेल लावायचं. तुम्ही बटर तूप पण लावू शकता, त्याचा स्वाद अजून वाढेल. पंजाबी लोक ही रोटी रोज नेहमी खातात, म्हणजे डेलीची रोटी आहे त्यांची. आपण गव्हापासून खातोय, ते ह्याच्यापासून खातात. आणि हिचं फुगायचं वगैरे टेन्शन घेऊ नका, कारण हे जाडसर पीठ असल्यामुळे शक्यता फार कमी असते आणि फुगलीच तर चांगलीच गोष्ट आहे. कारण हे जात आपण जेव्हा लाटतो तेव्हा त्याचे तडे फार जातात. तडे गेल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये अगोदरच होल पडतं. दोन्ही साईडने मस्त तेल लावून घ्यायचं आहे. आणि चवीला तुम्ही, मी तुम्हाला मागापासून सांगते की चवीला म्हणजे चवीला खूपच छान लागते, खूपच छान बनते ही चपाती. तुम्ही डेलीसाठी पण वापरू शकता. हे बघा, अशा ह्या आपल्या चपात्या तयार आहेत मक्याच्या पिठापासून आणि चवीला पण छान लागतात. ही आपण जी कट करून घेतली होती गोलवाली ती, आणि मी अजून एक लाटून घेतली होती ती अशी. हे बघा किती छान दिसतात आणि खूप सॉफ्ट बनतात. हे इतक्या सॉफ्ट बनतात ना, हे बघा असं केलं तरी चिरा चिरा जातात, एवढं सॉफ्ट पण असतो याच्यामध्ये. आणि ह्या दिवसभर पण अशाच राहतात लवचिकच आणि चवीला पण छान. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद. Thank you.